नमस्कार मंडळी, आज तुम्ही कसे आहात? खुशाल आहात, खुशाल राहा, आनंदात राहा. श्रावण महिना आहे, आपला पवित्र महिना आहे. देवाधर्माच्या गोष्टी ऐकल्याने मनाला संतुष्ट वाटतं, समाधान मिळतं, माहिती मिळते आपल्याला. मी आज तुम्हाला ओम श्री गुरुदेव दत्ताची कहाणी सांगणार आहे. तर याच्यामध्ये ऋषी होते, गौतम ऋषी होते. त्यांची प पत्नी अनुसया आणि त्या अनुसयाला ना देवधर्म, पूजा अर्चा, नदीवर जाऊन आंघोळ करणं ते करायची आणि रोज पाणी घेऊन यायचं, आंघोळ करायची छान. आणि एक मग ते देवधर्म खूप करायची ती छान. मग इकडे ना दानधर्म करायची. इकडे ब्रह्म ब्रह्मदेवाची बायको सरस्वती आणि विष्णू भगवानची बायको महालक्ष्मी आणि महादेवाची बायको पार्वती यांना अहंकार झाला. ते बोलले म्हणे एवढी म मग तिथे नारद मुनी आले त्यांच्याकडे. त्यांच्याकडे नारद मुनी आले आणि ते बोलले की म्हणे अहो तुमच्यापेक्षा श्रेष्ठ अनुसया आहे म्हणे. म्हणे कसं? म्हणे ती दान धर्म करते छान, कोणाला पण जीव घालते, पूजा अर्चा करते, नदीवर जाते, महादेवाची पूजा करते. हो म्हणे आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. बरं म्हणे. मग ते ग ग ते जो जो तो आपल्या आपल्या घरी गेले आणि देवांना सांगितलं. म्हणे आज ना तुम्ही याची परीक्षा घ्या म्हणे, स अनुसयाची, सती याची अनुसयाची परीक्षा घ्या म्हणे. पतिव्रता आहे म्हणे ती, तर ती परीक्षेला उतरते का बघा म्हणे. मग तिघ देवांनी ना स गोसावीचं रूप घेतलं, साधूचं रूप घेतलं. साधूचं रूप घेऊन तिघ देव निघाले, महादेव, ब्रह्मदेव, विष्णू भगवान आणि अनुसयाच्या मठामध्ये आले आणि बाहेरच उभे राहिले. बाहेर उभे राहून मग त्यांनी म्हटले की अल्लख निरंजन माई भिक्षा वाढ. मग ती म्हणे, मग ती आली, फळं घेऊन आली, तांदूळ घेऊन आली, फळं घेऊन आली, सुपामध्ये घेऊन आली आणि विचारलं घ्या तुम्हाला भिक्षा, मी वाढते. नाही म्हणे आई, आम्हाला कशी भिक्षा पाहिजे, हे कपडे न घालता, कपडे सोडून आम्हाला भिक्षा पाहिजे म्हणे. बाई गो म्हणे, मी आता तर नवलच वाटलं म्हणे, अशी भिक्षा मला कधीच कोणी मागितली नाही म्हणे, आता काय करू म्हणे. देवा महादेवा तुला दया येऊ दे म्हणे माझी. मग तेवढ्या त्यांना ते ऋषी आहेत ना, गौतम ऋषी, ते आंघोळ करून इकडे आले, त्यांच्या मठात आले आणि आले त्यांनी तीर्थ घेऊन आले, ते गंगेचं तीर्थ आणलं होतं, ते तीर्थ आहे ना त्यांनी मग ते तिला विचारलं, अनुसयाला विचारलं, का गं तू भिक्षा दिली नाही यांना? म्हणे अहो ते ना म्हणतात की तू वस्त्र सोडून आम्हाला भिक्षा दे, असं कसं होईल म्हणे. मग त्यांनी लगेच ते तीर्थ आणलं होतं ना कमंडलूमध्ये, ते तीर्थ त्यांच्या अंगावर टाकलं आणि त्यांचे अंगावर टाकल्याबरोबर ते लहान बाळ झाले.
ब्रह्मदेव, विष्णू भगवान, महादेव ते लहान बाळ झाले. आणि आता म्हणे घे मांडीवरती. मग त्या तिघ तिनं मांडीवर घेतले आणि त्यांना पाळणा बांधला आणि पाळण्यात छान झोपवलं आणि त्यांना दूध पाजलं आणि मग त्या तिला मातृत्व प्राप्त झालं, आईचं रूप मिळालं तिला, आईचं. मग तिला खूप समाधान वाटलं, माऊलीला, अनुसया मातेला खूप समाधान वाटलं. मग तेवढ्यात ना मग तिकडं तिकडं वाट बघतायत पार्वती माता, सर सरस्वती माता, विश महालक्ष्मी माता. मग तिथे नारद मुनी म्हणाले, त्यांच्याकडेच गेले आणि म्हणाले आता तुम्ही वाट नका बघू म्हणे तुमच्या तुमच्या मा मा- न- नवऱ्याची. म्हणे काय झालं? म्हणे ते लहान लहान मुलं मुलं झाले म्हणे, छोटे छोटे पाळण्यात टाकले म्हणे. आता ओळखा म्हणे तुम्ही तुमचा कोणता पती आहे, कोणता पती आहे, कोणता, तुम्ही आता काय कराल म्हणे बघा. म्हणे तुम्ही असं करा, नारद मुनी म्हणाले. नारद मुनींचे फिरणं म्हणजे पृथ्वीवर जाणं, स्वर्गात जाणं, वैकुंठात जाणं, गमन करणंच होतं त्यांचं काम. आणि ते गेले, ते चांगलं पण सांगायचे आणि चुगली पण लावायचे, चाळी पण लावायचे आणि चांगला मार्ग पण दाखवायचे. त्यांनी लगेच तिघांना सांगितलं की तुम्ही आता ते जा आणि अनुसया मातेचे पाय धरा, पाय पडा आणि क्षमा मागा की आम्ही नाही, आमची चुकी झाली म्हणून, माझ्या आमची तिघांची चुकी झाली, तुम्ही आमचे पती आम्हाला परत द्या. मग तिघी तिघी आल्या देवी, ल महालक्ष्मी आली, पार्वती आली, सरस्वती माता आली आणि तिघांनी त्या मठामध्ये येऊन इथं पृथ्वीवर आले आणि मठामध्ये येऊन ते हिचे सती अनुसयाचे पाय धरले आणि नमस्कार केला आणि सांगितलं आम्ही फार चुकी केली, आम्हाला क्षमा कर माते, आम्हाला क्षमा कर माते, आम्हाला क्षमा कर माते. असे तीन वेळा त्यांनी आईची माग स हे मागितली, क्षमा मागितली. मग म्हणाले बघा तुमचे हे बघा पाळण्यात आहे म्हणे, तिघं देव पाळण्यात होते. आणि मग त्याने ओळखा म्हणे तुमचे कोणते पती आहेत तर. म्हणे आम्ही काय ओळखणार म्हणे आई, आता तूच ओळखून आम्हाला आमच्या बरोबर पाठव म्हणे. मग तेव्हा त्या सती अनुसयाने तीर्थ घेतलं गंगेचं आणि त्यांच्या अंगावर शिप शिंपडलं आणि ऋषींनी पण, गौतम ऋषींनी पण त्यांच्या अंगावर तीर्थ टाकलं आणि मग ते गुरुदेव दत्त झाले. ब्रह्मा विष्णू महेश तिघं देव एक एक झाले आणि ते आणि मग त्यांचं नाव सती अनुसयाने सांगितलं की हे माझे ब्रह्मा विष्णू महेश हे तिघं माझे मुलं झाले म्हणे. मला आई आई पण मिळालं, मला समाधान मिळालं, मला संतुष्ट वाटलं म्हणे, मला खूप आनंद झाला म्हणे की माझ्या घरी माझ्या घरी देव आले आणि माझी मुलं झाले, मला खूप छान वाटलं म्हणे. मग त्यांनी त्या गुरुदत्ताच्या पाया पडले, गुरुदेव त्यांच्या पाया पडले आणि त्या तिघी देवी पाया पडल्या आणि मग महादेव पार्वतीला घेऊन निघाले. विष्णू भगवान मा लक्ष्मीला घेऊन निघाले, ब्रह्मदेव सरस्वतीला घेऊन निघाले आणि मग ते तिघं देव गुरुदेव दत्त झाले. गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त झाले. मग अनुसया म्हणाले, जा देवा आता तुम्ही जावा घरी, आता तुमच्या कामाला लागा, सृष्टीचं पाहणी करा. मग तिने नमस्कार केला गुरुदत्तांना आणि मग ते निघाले ते आणि गेले. अशी ही गुरुदत्ताची कहाणी साठा उत्तरी सुफळ संपूर्ण. नमस्कार. चुकी झाली असेल तर माफ करा मला. <laughs>